नमस्कार, आज आपण पाहणार आहोत शिवपूजेचे महत्त्व आणि विधी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडल्यास लाईक करा आणि ओम नमः शिवाय लिहून कमेंट करा. चला तर पाहूया शिवपूजेचे महत्त्व आणि विधी. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. शिवपूजेचे महत्त्व आणि विधी. एक, पूजेचा क्रम आणि त्यांचे लाभ. भगवान शंकराच्या पूजेमध्ये बेलपत्र आणि पाणी अर्पण करण्याचे दोन वेगळे क्रम आहेत, ज्यांचे फळही भिन्न आहेत. रोगमुक्तीसाठी जर तुम्हाला एखाद्या आजारातून मुक्त व्हायचे असेल तर आधी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे आणि त्यानंतर पाणी वाहावे. कार्यसिद्धीसाठी तुमची एखादी इच्छा पूर्ण करायची असेल किंवा आनंदासाठी पूजा करायची असेल तर आधी पाणी वाहावे आणि त्यानंतर बेलपत्र अर्पण करावे. दोन, एक लोटा पाणी अर्पण करण्याचे फायदे. दररोज घरातून एक तांब्या म्हणजेच लोटा पाणी घेऊन महादेवाला अर्पण केल्याने तीन मुख्य दोष समाप्त होतात. वास्तुदोष. स्वयंपाकघरातील पाण्याचा वापर केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात. पितृदोष. घरातील पाण्याचा माठ किंवा रांजण हे पितरांचे स्थान मानले जाते. तिथून पाणी नेऊन अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो. कालसर्पदोष. दररोज शिवलिंगाला पाणी अर्पण केल्याने पत्रिकेतील कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो. टीप: महादेवाला अर्पण केलेले पाणी कधीही तुळशीमध्ये टाकू नका. ते घरातील इतर कोणत्याही झाडाला किंवा रोपाला अर्पण करा. तीन, दुग्धाभिषेकाचे महत्त्व. काही भक्तांना प्रश्न पडतो की दूध फक्त शिवलिंगावर अर्पण करावे की संपूर्ण शिवपरिवारावर, म्हणजेच गणेश, कार्तिकेय, पार्वती. शिवपुराणानुसार शिवलिंगावर दूध अर्पण केल्याने ते संपूर्ण शिवपरिवाराला आणि तेहतीस कोटी देवांना आपोआप पोहोचते. त्यामुळे वेगळे अर्पण करण्याची आवश्यकता नाही. चार, बेलपत्र अर्पण करण्याची योग्य पद्धत. बेलपत्र अर्पण करताना त्यातील मधल्या पानाला अंगठ्याने पकडून मगच ते शिवलिंगावर समर्पित करावे. एक, बेलपत्राचे शास्त्र आणि अर्पण करण्याची पद्धत. बेलपत्र हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे, पण ते अर्पण करण्याचे काही नियम आहेत. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना पानांची स्थिती कशी असावी याबद्दल शिवपुराणात सांगितलेली सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. एक, बेलपत्राचे स्वरूप म्हणजेच अखंडता, तुटलेले नसावे.
बेलपत्र अर्पण करताना ते कोठेही फाटलेले किंवा छिद्र असलेले नसावे. ते पूर्णपणे अखंड असावे. छिद्र असलेले पान अर्पण केल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही असे मानले जाते. देठ तोडणे. पानांच्या खाली जो जाड गाठीसारखा भाग असतो, ज्याला डोंट म्हणतात, तो काढून टाकून मगच पान अर्पण करावे. दोन. चक्र आणि वज्र नसावे. चक्र. बेलपत्राच्या पानावर कधी कधी पांढरे डाग असतात किंवा कीड लागल्यामुळे गोल खुणा असतात, त्याला चक्र म्हणतात. वज्र. पानाचा देठ जो खूप कडक किंवा खडबडीत असतो त्याला वज्र म्हणतात. अर्पण करण्यापूर्वी पान नीट तपासावे. ज्या पानावर चक्र किंवा वज्र असते ते पान पूजेत निषिद्ध मानले जाते. तीन. पानांची संख्या आणि रचना. तीन पाने. बेलपत्र नेहमी तीन पानांचेच असावे, म्हणजे त्रिदल. ही तीन पाने सत्व, रज आणि तम गुणांचे किंवा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानली जातात. कोमल पाने. पाने खूप जुनी किंवा वाळलेली नसावीत, ती ताजी आणि कोमल असावीत. चार. अर्पण करण्याची बाजू. पालथे पान खालची बाजू. बेलपत्राची वरची बाजू गुळगुळीत असते आणि खालची बाजू थोडी खडबडीत म्हणजे शिरा असलेली असते. योग्य पद्धत. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना नेहमी गुळगुळीत बाजू शिवलिंगाला स्पर्श करेल अशा पद्धतीने म्हणजेच पान पालथे वाहावे. अंगठा आणि मधल्या बोटाने मधले पान पकडून ते अर्पण करावे. पाच. बेलपत्र शिळे नसते. जर तुम्हाला ताजी पाने मिळाली नाहीत तर शिवपुराणानुसार शिवलिंगावर आधीच अर्पण केलेली पाने काढून ती स्वच्छ पाण्याने धुवून तुम्ही पुन्हा पुन्हा अर्पण करू शकता. बेलपत्र कधीही अपवित्र किंवा शिळे होत नाही. सहा. पाने कधी तोडू नयेत. शास्त्रानुसार काही विशिष्ट दिवशी बेलपत्राची पाने झाडावरून तोडू नयेत. चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या संक्रांतीच्या दिवशी आणि सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना देठाची दिशा नेमकी कुठे असावी यावर तुमच्या पूजेचे फळ अवलंबून असते. शिवपुराणाच्या आधारे सांगितलेली ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे.
एक. साधारण पूजा किंवा इच्छापूर्तीसाठी म्हणजेच कामनेसाठी जेव्हा तुम्ही तुमच्या मनातील एखादी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून महादेवाला बेलपत्र अर्पण करता. दिशेचा नियम. बेलपत्राचे देठ तुमच्या विरुद्ध दिशेला म्हणजेच जलधारेच्या दिशेला जिथून पाणी खाली पडते असे असावे. पानाचे टोक. बेलपत्राच्या मधल्या पानाचे टोक हे तुमच्याकडे असावे. फायदा. यामुळे मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात असे मानले जाते. दोन. रोगमुक्ती किंवा आजारपण दूर करण्यासाठी जर घरातील कोणी व्यक्ती खूप आजारी असेल किंवा आरोग्यासाठी पूजा करत असाल. दिशेचा नियम. बेलपत्राचे देठ तुमच्याकडे असावे. पानाचे टोक बेलपत्राच्या पानाचे टोक तुमच्या विरुद्ध दिशेला म्हणजे जलधारीच्या दिशेला असावे. विधी. असे बेलपत्र अर्पण करून त्यावर पाण्याचा अभिषेक करावा आणि ते पाणी चरणामृत म्हणून आजारी व्यक्तीला द्यावे. अशोक सुंदरीच्या स्थानावर अर्पण करताना जलधारेच्या मध्यभागी असलेली जाड रेषा म्हणजेच अशोक सुंदरीचे स्थान, जिथे बेलपत्र वाहताना दिशेचा नियम. बेलपत्राचे देठ शिवलिंगाच्या दिशेला असावे. पानाचे टोक पानाचे टोक जलधारेच्या म्हणजेच पाणी जिथून खाली पडते त्या दिशेला असावे. फायदा. हे विशेषतः मुलांच्या लग्नातील अडथळे किंवा नोकरीतील समस्या दूर करण्यासाठी केले जाते. शिवलिंगाच्या जलधारेमध्ये अशोक सुंदरीचे स्थान अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. शिवपुराण कथामध्ये या स्थानाचे महत्त्व वारंवार सांगितले आहे. हे स्थान नेमके कुठे आहे आणि तेथे पूजा करण्याचे फायदे काय याची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. एक. अशोक सुंदरीचे नेमके स्थान कुठे असते? जेव्हा तुम्ही शिवलिंगाकडे पाहता तेव्हा ज्या गोलाकार पात्रावर शिवलिंग विराजमान असते त्यातून पाणी वाहून जाण्यासाठी एक मार्ग असतो. जाड रेषा. या पाण्याचा मार्ग असलेल्या पन्हाळीच्या अगदी मध्यभागी जी एक उंच किंवा जाड रेषा असते त्याला अशोक सुंदरीचे स्थान म्हणतात. परिचय. अशोक सुंदरी भगवान शिव आणि माता पार्वतींची धाकटी कन्या म्हणजेच मुलगी मानली जाते. दोन. अशोक सुंदरीच्या स्थानावर पूजा करण्याचे लाभ.
या स्थानावर बेलपत्र किंवा जल अर्पण केल्याने विशेष फळ मिळते. विवाहातील अडथळे. ज्या मुला-मुलींच्या विवाहात अडचणी येत आहेत किंवा लग्न ठरत नाही, त्यांनी अशोक सुंदरीच्या स्थानावर सात वेळा पाणी अर्पण करावे किंवा बेलपत्र वाहावे. मनोरथ पूर्ण होणे. एखादी इच्छा खूप दिवसांपासून अपूर्ण असेल तर तिथे बेलपत्र अर्पण करणे लाभदायक ठरते. मुलांचे यश. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांच्या बुद्धीसाठी आईने या स्थानावर अभिषेक करणे श्रेष्ठ मानले जाते. तीन. अर्पण करण्याची पद्धत आणि दिशा. अशोक सुंदरीच्या स्थानावर बेलपत्र अर्पण करताना दिशांचा नियम पाळावा. बेलपत्राची दिशा. बेलपत्राचे देठ शिवलिंगाच्या दिशेला असावे आणि पानाचे टोक म्हणजेच अग्रभाग जलधारीच्या बाहेरच्या दिशेला असावे. अर्पण करण्याची बाजू. बेलपत्राची गुळगुळीत बाजू खाली म्हणजे अशोक सुंदरीच्या स्थानाला स्पर्श करेल अशी असावी. चार. शिवपरिवारातील इतर स्थाने. एका दृष्टिक्षेपात शिवलिंगाच्या जलधारीमध्ये संपूर्ण शिवपरिवार सामावलेला असतो. डावी बाजू गणपतीचे स्थान, उजवी बाजू कार्तिकाचे स्थान, मध्यभाग जाड रेषा अशोक सुंदरीचे स्थान, गोलाकार भाग शिवलिंगाच्या खाली माता पार्वतीचे हस्तकमळ, कटिभाग वर टांगलेला कलश ज्यातून थेंब थेंब पाणी पडते ते महादेवांच्या पाच कन्यांचे जया, विषहरा, श्यामली बारी, देव आणि दोतली यांचे स्थान आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच ओम नमः शिवाय लिहून कमेंट करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि अशाच सखोल आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.